धन गोरक्ष तस्कर नेले चोरोना आता ना ते कठीण म्हणा कैसे केले माझ्या विषयी.
चोरून म्हणून कारण असताना माझं असताना काय धन होतं म्हणले धन, आणि चोर आला कोण? गोरक्षनाथ तस्कराच्या रूपानं आला, माझं धन असताना चोरून नेलं आणि मला आता या ठिकाणी मोठं दुःख झालं. अशा प्रकारे तिलोत्तळा त्या ठिकाणी असताना आणि मोठा हंबरडा फोडून आणि आक्रोश करू लागली बाळा.
आहा माझ्या वत्साच्या हाती जीवाणा गोरक्ष घन गेला की गळाणा की माझ्या नाची काठी हिरण गोरक्ष निर्दय नेली रे.
कारण किती गोरक्ष असताना निर्दय, किती कपटी, किती दुष्ट आहे, किती दुराचारी आहे. मी आंधळी म्हणले आणि आंधळ्याची काठी घेऊन आल्यानंतर त्या आंधळ्यानं कसं चालावा हं? असं त्या तिलोत्तळाला मोठं दुःख झालं आणि शोक करून मोठ्यानं हंबारडा फोडून रडू लागली हो बाळा. हो
आता जावणी मंदिरात काय कोठे पाहुणा आता दाही दिशा व समाजे वाटता ती साजणी.
हो ए कारण सांगितलं आता मंदिराच्या ठिकाणी कुठं बघू, मला माझे मच्छिंद्रनाथ कुठं बघायला मिळते? मला दहा दिशा कोण पूर्व पश्चिम दक्षिण आग्नेय नैऋत्य वायव्य निशाण आकाशन पाताळ दहा दिशाच्या ठिकाणी मला माझा मालक माझा मच्छिंद्रनाथ आता कुठं बघायला मिळल? अशा प्रकारे असताना ती तिलोत्तळा त्या ठिकाणी शोक करू लागली बाळा.
सभेस्थानी कनकासणी जेवी बैसला दिशे तरणी आता त्या सन वसन पाहून पाठी लागे ना माय ग.
ते काय म्हणते? अरे ज्या सुवर्णाच्या सिंहासनावर असताना मच्छिंद्रनाथ आणि रात्रंदिवस असताना शयन करीत होता आणि त्या मच्छिंद्रनाथ या जंगलाच्या डोंगराच्या ठिकाणी भूमीवर शयन करील अशा प्रकारचा असताना शोक दुःख आणि असताना ती तिलोत्तळा त्या ठिकाणी करू लागले.
आगे राजवै बाबा सकळ भारे माते वाटते वसन घारा आता माझा नाथ मच्छिंद्र कै पाही न निज दृष्टी.
कारण असताना मच्छिंद्रनाथ असताना मला कधी असताना डोळ्यानं बघायला मिळेल, ह्या पृथ्वी तलावर मला कुठेही बघायला मिळणार नाही. किती सुख होतं, किती समाधान होतं, किती माया होती, किती मोह होता, या सर्वसाचा असताना त्याग करून मच्छिंद्रनाथ या ठिकाणाहून निघून गेले. अशा प्रकारे तिलोत्तळा त्या ठिकाणी दुःख करू लागले बाळा.
आईसा हा मच्छिंद्र पुरुषा कोठे हिन्नताण देखो देशाय आती स्नेहळ माया विशेष मायेऊनी पाळी तसे.
कारण असताना तिनं मनामध्ये विचार केला तिळोत्तरेनं, कारण अशा प्रकारचा असताना मच्छिंद्रनाथ या देशात, या जगात, या संसारात आता मला कुठं बघायला मिळल? अशा प्रकारे असताना त्या ते ठिकाणी तिलोत्तळा आणि दुःख करू लागली बाळा.
बाई गे बाई निजता शैनी काय सांगू तयाची करणी, तीन वेळा मज उठवड तानेलीच म्हणत.
कारण असताना किती माझ्यावर प्रेम होत, किती माया केली, मला किती प्रेम दिलं, अशा प्रकारे असणारी ती तिळोत्तळा आणि त्या ठिकाणी असताना मोहग्रस्त होणं, मोहानं असताना आणि मच्छिंद्रनाथाची सारखी आठवण करू लागली बाळा.
मग या पुढे काही उदक माझारी लावी माझी भूक पाती, उदक पाजुन्या कृपा गात्री जठर माझे चापित.
कारण असताना काय मला ज्या वेळेला मला जी पाहिजे होतं ती काय त्याची पूर्तता असणारी मला माझे मच्छिंद्रनाथ मला करीत होते. जसं तहानेला तहान लागल्यानंतर पाणी मिळावं किंवा असताना भुकेलेला भूक लागल्यानंतर अन्न प्राप्त होवं, त्याप्रमाणे असणारे माझे मच्छिंद्रनाथ माझ्या मनाची मनकामना परिपूर्ण करीत होते. अशा प्रकारे त्या त्या ठिकाणी तिळोत्तळा आणि शोक करू लागली बाळा.
मारुतीचं रूप घ्यायला लागलेस लय सोडते मारुती रायाचं सगळं.
रिक्त जठर लागता त्या ते म्हणे असं शिक्षुला क्रांताय, मग पाचारुण्या परिचारिकेते बळची भोजन घालीत.
कारण अशा प्रकारे असणारे त्या ठिकाणी तिळोत्तळा शोक करू लागली, दुःख करू लागली, रडू रडू लागली. तेव्हा असताना तिच्या जी असणारी सख्या होत्या, तिच्या जी सेवा करणाऱ्या सेविका होत्या आणि तिला आणि बळच अशा प्रकारे आणि भोजन घालू लागले, अशा प्रकारचं वर्णन आहे.
आयुष्या मोहाची दया कोटी वागवित होता पुढे पोटी, आती निर्दय होऊन शेवटी कैसा सोडून गेला गे.
कोटी कारण असताना माझ्यावर किती माया केली, मला किती प्रेम दिलं, माझी किती असताना मला सुख समाधान दिलं आणि शेवटी असताना निर्दयी झाले. मनामध्ये असताना मोहाचा त्याग करून टाकला आणि मला या ठिकाणी सोडून निघून गेले. अशा प्रकारची असताना तिळोत्तळा आणि त्या ठिकाणी शोक करू लागली.
आईसे बोलोणी वागू तरे मस्तकातील महिवारा, मुखी मृत्युका वारंवार घालोनी हंबरडा पोडीत.
माहीवरे काय केलं अशा प्रकारे असणारी ती असणारी तिळोत्तळा जमिनीवर डोकं आपटू आपटू घेऊ लागली, माती जमिनीवरची घेऊन तोंडामध्ये घालू लागली. तिला असताना मोठा शोक अनावर झाला, मोहग्रस्त होऊन अशा प्रकारची असणारी ती करणी त्या ठिकाणी करू लागली बाळा बाळा.
आईच्या दुःखाची सबळ कहाणी उपरिचर वसूच्या पडली काणी, मग तो विमानी बैसोनी ते पाशी पातला.
काणी अशा प्रकारची संपूर्ण वर्तात उपरेचर असताना वसू त्याच्या कानावर हिचा शोकाची असणारी वार्ता त्याच्या कानावर गेली आणि मग तो उपरेचर वसू असताना विमानामध्ये बसून आणि त्या ठिकाणी आला. अशा प्रकारचं वर्णन
विमान ठेवणी त्या वणी निकट पातला कृपे करोणाय, निकटीता दरिया पाणी म्हणे पापिणी काय.
करोनी. कारण अशा प्रकारे असताना उपरेचर वसू त्या ठिकाणी असताना विमान घेऊन त्या ठिकाणी आले आणि काय सांगितलं, अशा प्रकारे त्याला सांगितलं किती पापिनीस, किती दुष्ट आहेस, दुराचारीस, अशा प्रकारे शोक करण्याचं काय कारण आहे, अशा प्रकारे वर्णन करू लागली.
तू स्वर्गवासिनी शुभा.